नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साखरेचा पाक न करता एकदम झटपट तयार होणारी ओल्या नारळाची वडी किंवा ओल्या नारळाची बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता ही बर्फी एकदम झटपट अशी बनवून तयार होते. कधी काही गोड खायचं मन झालं ना तर तुम्ही ही बर्फी अगदी 5 मिनिटातसुद्धा बनवून तयार करू शकता. एकदम सोपी आणि खायला तर एवढी छान लागते ना, एकदम छान. ही अशी एकमेव अशी एक सोपी मिठाई आहे की कुठलीही जास्त मेहनत न करता किंवा न चुकता तुम्ही ही बर्फी बनवू शकता. आणि तुम्हाला याचं टेक्स्चर बघू शकतात, तोडण्यावरून समजत असेल की ते मस्त असे दाणेदार ही मिठाई आपली बनवून तयार झालेली. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथं नारळाची बर्फी बनवण्यासाठी मी ते एक नारळ सोलून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्या मागचा जो काळा भाग असतो ना तो असा चाकूने काढून घेतला आहे आणि त्याच्या असे उभ्या आकारामध्ये असे तुकडे करून घेतले. तुम्ही बघू शकता. तुम्ही हा काळा भाग नाही काढला तरीसुद्धा चालेल, पण ते जर ठेवला तर बर्फीचा कलर थोडासा काळा होतो. आता काय करायचं, सगळ्यात अगोदर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण नारळ आपल्याला काढून घ्यायचे. जर तुम्ही छोटं मिक्सरचं भांडं घेत असाल तर दोनदासुद्धा करून तुम्ही याला वाटून घेऊ शकता. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळ काढून घेतल्यानंतर झाकण लावून चालू बंद करत याला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने याला मी असं वाटून घेतलेलं आहे. आता लगेचच काय करायचं आहे, हा नारळाचा किस आपल्याला एखाद्या वाटीने किंवा एखाद्या कपाने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट असं समजेल. तर बघू शकता अशा पद्धतीचं वाटी मी घेतलेली. आता ह्या वाटीने आपल्याला हा नारळाचा किस मोजून घ्यायचा आहे आणि नारळाचा किस मोजताना ना आपल्याला दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, नारळाचा किस थोडासा हलका असतो, आपण दाबून दाबून भरून घेतलं ना तर आपलं साखरेचं प्रमाण अजिबात असं चुकत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने एक वाटी हा नारळाचा किस मी दाबून दाबून भरून घेतलेला आहे. आता हा आपण एका ताटामध्ये असा काढून घेऊयात आणि परत उरलेला नारळाचा किस आपण मोजून घेऊया. तर बघू शकता दुसरीसुद्धा वाटी मस्त अशी दाबून दाबून भरलेली. तर अशा पद्धतीने 2 वाट्या हा नारळाचा किस तयार झालेला आपला. तर लगेचच काय करायचं, आता सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवायची आणि कढई गरम झाल्यानंतर फक्त 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. जास्त तूप टाकायची अजिबात गरज नाही. आता तूप मी वितळून घेतलेले त्यामुळे असं दिसतंय, पण एकच चमचा तूप टाकायचे आणि लगेच त्याच्यामध्ये आपला हा नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला अर्धा ते 1 मिनटं असंच हे नारळ आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फक्त अर्धा ते 1 मिनटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता अर्धा ते 1 मिनिटानंतर हे नारळ असं कोरडं झालेलं दिसतंय तुम्हाला. अशा पद्धतीने हे कोरडं होतं. आता लगेच आपण ज्या वाटीने 2 वाटी नारळाचा किस घेतले ना तर त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे. आता 2 वाटी नारळाच्या किससाठी 1 वाटी साखर एकदम योग्य प्रमाणे एवढंच घ्या. तर 1 वाटी साखर याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची.
आता अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आणि गॅस मात्र अजिबात फास्ट करायचा नाही, कमी गॅसवरती आपल्याला हे करून घ्यायचं. आता हळूहळू साखरेला असं पाणी सुटतं आणि हळूहळू साखर याच्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स होते. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात, कधी कधी 4 मिनिटंसुद्धा तुम्हाला लागू शकते हे साखर वितळण्यासाठी. तर बघू शकताय अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही पूर्ण ही साखर याच्यामध्ये वितळलेली आहे. बघू शकता तुम्हाला एकही साखरेचा असा कण दिसणार नाही आहे. जर तुमच्याकडून अशी साखर वितळली नाही किंवा साखरेचे असे दाणे राहिले असतील, तुम्ही म्हणता की अजिबात साखर वितळत नाही आहे किंवा असे एकदम साखरेचे असे दाणे राहतात, तर मग अशा वेळी तुम्ही 1 ते 2 चमचे दूधसुद्धा टाकून घेऊ शकता. दूध किंवा पाणी फक्त 1 ते 2 चमचे. पण बघू शकता अजिबात दूध पाणी न टाकतासुद्धा ही साखर आपल्या व्यवस्थित अशी विरघळलेली आहे. आता काय करायचं या स्टेपमध्ये लगेच आपल्याला याच्यामध्ये 3 ते 4 चमचे ना दूध पावडर टाकून घ्यायचं आहे. तर दूध पावडरमुळे काय होतं माहिती आहे का, आपली ही बर्फी किंवा ही वडी बनवतो ना याची चव एकदम खव्याच्या मिठाईसारखी लागते, एकदम इतकी छान टेस्ट लागते ना, जसं आपण मार्केटमधून मिठाई आणतो ना सेम तशीच लागते. त्यामुळे नक्की दूध पावडर तुम्ही टाकून बघा. तर दूध पावडर टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दूध पावडर टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित त्याला मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेचच या स्टेपमध्ये आपल्याला इथं वेलची पावडर टाकून घ्यायची. तर मी इथं 3 ते 4 वेलची खलबत्त्यामध्ये थोडीशी साखर टाकून बारीक वाटून घेतलं होतं, तर ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर बघू शकता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता सगळ्यात लास्टमध्ये आपल्याला फक्त अर्धा ते 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथं छोटा अर्धा ते 1 चमचा फक्त तूप टाकायचं आहे आणि लास्टमध्ये तूप टाकल्यावर काय होतं का आपले मिश्रण कढई सोडतं आणि याचा अजिबात कढईला चिकटत नाही. तर आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जोपर्यंत त्याचा असा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला असं त्याला मिक्स करत राहायचं आणि गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता आता ह्या मिश्रणाचा असा एका ठिकाणी गोळा होऊ राहिलेला आहे, म्हणजेच हे मिश्रण तर आपलं बर्फी बनवण्यासाठी सेट झालेलं आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचं आणि एखाद्या ताटाला असं खाली थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी अजिबात ताटाला चिकटत नाही. आता लगेचच ही बर्फी आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायची आणि एखाद्या चमच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा एखाद्या वाटीच्या मदतीने सुद्धा तुम्ही याला असं प्लेन करून घेऊ शकता. आता तुम्हाला याची जाडी किती पाहिजे किंवा किती जाड किंवा किती पातळ पाहिजे अशा आकारात अशा पद्धतीने तुम्ही हे सेट करून घेऊ शकता. तर मी जास्तही जाड नाही किंवा जास्तही पातळ नाही अशा पद्धतीने सेट करून घेतली. आता जोपर्यंत गरम गरम तोपर्यंत त्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता थंड झाल्यानंतर मी इथं सजावटीसाठी असं बदाम लावून घेतले. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा नाही लावलं तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता थंड झाल्यानंतर एकदम छान आणि एकदम सहज अशी बर्फी निघू राहिली, बघू शकताय तुम्ही. आणि तुम्हाला दिसण्यावरून कळत असेल किती छान दिसू राहिलेली. अगदी पहिल्या वेळेस जर तुम्ही बनवत असताना अजिबात चुकणार नाही. एकदम छान आणि चविष्ट अशा झटपट आपल्या ह्या नारळाच्या बर्फी किंवा नारळाचे वडे बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. कधीही काही गोड खायचं मन झालं ना तर तुम्ही बर्फी एकदम झटपट बनवून तयार करू शकता. ही बर्फी तुम्ही सुक्या खोबऱ्यापासून सुद्धा बनवू शकता.
बघू शकता एकदम मस्त सहज आपली बर्फी निघू राहिलेली, जशी मार्केटमध्ये भेटते सेम तशीच झालेली, चवीलासुद्धा खूप छान झालेली. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असता तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. आता तुम्हाला इथं मी एक बर्फी तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता बर्फी तोडण्यावर तुम्हाला त्याचं टेक्स्चरसुद्धा समजत असेल, एकदम मऊसूत, एकदम तोंडात टाकताच विरघळ एवढे छान आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. अजिबात चिकट न होता एकदम परफेक्ट प्रमाणात आपली बर्फी बनलेली. कधी काही खायचं मन झालं एकदम झटपट तुम्ही बनवून तयार करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढी छान आपली बर्फी बनवून तयार झालेली. कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा आणि नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.